मुद्देमाल जप्त पोलीस पथकाने धडाकेबाज कारवाई केली लाख रुपयांच्या रुपयांच्या बनावट नोटा घेऊन आलेल्या तीन आरोपींना पोलीस पथकाने सापळा लावून त्यांच्या मुसक्या आवडल्या त्यानंतर त्यांच्या ताब्यातून मुद्देमाल जप्त करण्यात आला अहिल्यानगर येथून तीन इसम बनावट नोटा घेऊन मोटरसायकलवर वर राहुरीकडे येत आहे अशी गुप्त खबर राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री अकरा वाजे दरम्यान मिळाली तेव्हा संजय ठेंगे यांनी ताबडतोब एक पोलीस पथक बरोबर घेऊन राहुरी शहरातील नगर मडमड रस्त्यावर गाडगे महाराज आश्रम शाळा परिसरात सापळा लावला काही वेळाने तेथे एम एच पंचेचाळीस वाय अठ्ठेचाळीस तेहतीस क्रमांकाच्या मोटरसायकलवर तीन इसम आले तेव्हा पोलीस पथकाने त्यांना जागेवर झडप घालून पकडले पथकाने त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ जवळ दोन लाख रुपयांच्या दोनशे व पाचशे रुपयांच्या यांच्या बनावट नोटा आढळून आल्या अॅक्सिस बँक राहुरी शाखेचे मॅनेजर कैलासवानी यांनी घटनास्थळी सदर मुद्देमाल जप्त करून आरोपींना गजाड केले हवालदार सूरज गायकवाड यांच्या फिर्यादीवरून राहरी पोलीस ठाण्यात आरोपी पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार वय वर्ष राहणार अर्जुन नगर तालुका करमाळा जिल्हा सोलापूर तसेच राजेंद्र कोंडीपाल वय वेचाळीस वर्ष तात्या विश्वनाथ हजारे वय चाळीस वर्ष दोघे राहणार पाटेगाव तालुका कर्जत जिल्हा आयल्यानगर या तिघांवर गुन्हा रजिस्टर नंबर सातशे चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी तीन पाच सामान्य गुन्हा दाखल करण्यात आला सदर आरोपी दोनशे व पाचशेच्या नोटा राहुरी शहरात कोणाला देण्यासाठी आले होते त्यांनी नोटा कोठून आणल्या त्यामध्ये आणखी कोण कोण सामील आहे या बाबतचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे हे करीत आहे सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे राजू जाधव हवालदार सुरज गायकवाड राहुल यादव प्रमोद ढोकणे नदीम शेख सतीश कुर्राडे अंकुश भोसले चालक शकूर सय्यद आदी पोलीस पथकाने केली त्यानंतर पथकाने मुद्देमाल जप्त करून आरोपींना गजाआड करून कसून चौकशी केली त्यानंतर आरोपींनी आम्ही बनावट नोटा तयार करतो ते ठिकाण दाखवतो असे सांगितल्याने राहुरी पोलीस पथकाने टेंभुर्णे येथील शीतल नगर परिसरातील यांच्या इमारतीत भाड्याने घर घेतलेले घर गाठले तेथे ते झेरॉक्स करण्याची मशीन व प्रिंटर कटिंग करण्याची मशीन नोटा बनवण्यासाठीचा कागद नोटा मोजण्याची मशीन लॅमिनेशन मशीन कंट्रोलर युनिट सर्व मशिनरीची किंमत सुमारे पाच लाख रुपये पाचशे रुपये चलनाच्या बनावट नोटांचे एकूण पंचाहत्तर बंडल ज्यांची किंमत सदोतीस लाख पन्नास हजार रुपये दोनशे रुपये चलनाच्या बनावट नोटांचे एकूण चव्वेचाळीस बंडल ज्याची किंमत आठ लाख ऐंशी हजार रुपये पाचशे रुपयांच्या प्रिंट केलेल्या के नोटा परंतु कट न केलेले कागदाचे बंडल्स अठरा लाख रुपये किमतीचे असं एकूण सत्तर लाख त्र्याहत्तर हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कुणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा का असण्याची शक्यता आहे राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्याच्या त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या त्यानंतर त्यांच्याकडं अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत ह्या टेंबुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत तत्काळ हे पथक जे आहे हे रात्रीच ठेंबुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक, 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 एक एक घर आहे तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी ता, ता, बनवण्यात आलेलं होतं त्यामध्ये ता, मग जे झेरॉक्स मशीन आहे प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते, ते आहे काउंटिंगसाठी मशीन आहे हे सगळं जे काही मटेरियल त्या का ठिकाणी मिळून आलं नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः सहासष्ट लाख रुपयाच्या बनावट नोटा मग पाचशे रुपये डिनॉमिनेशन दोनशे रुपये डिनॉमिनेशनच्या नोटा काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाहीत अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत हे जे तीन आरोपी आहेत ते एक म्हणजे सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे दोन कर्जतचे राहणारे आहेत तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत